आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमच्या देऊळगाव राजा विशेष प्रतिनिधी उषा डोंगरे यांनी दिलेल्या माहितीनुसार देऊळगाव राजा तालुक्यामध्ये मेव्हूना राजा या गावात संत चोखामेळा परिसरात गट क्रमांक पाचशे दहा सौ गोदावरी सुभाष दहा तोंडे या शेतकऱ्याच्या शेताला उसाला आग लागली असून या उसाचे क्षेत्र अंदाजे अर्धा एकर जळून खाक झालं आहे. वीस ते बावीस टन पी व्ही सी pipe, तुषार सिंचन पाईप आणि आवळ्याची, बाबळीची, लिंबाची, आंब्याची, बोरीचे, जांभळीचे झाडे सगळे आगीमुळे जळून होरपळून गेली आहेत. या लागलेल्या आगीला सगळ्यांनी धावपळ करून विझवण्याचा प्रयत्न केला व मेव्हूना राजा गावची प्रमुख तलाठी व्ही बी नांगरे, कृषी सेवक म्हेत्रे मॅडम, पोलीस पाटील नारायण दहातोंडे, कोतवाल शरद काकडे, पुंजाराम बर्डे, बद्रीनाथ शिंगणे, दुर्योधन कदम, संबोधन कदम आदी गावकरी उपस्थित होते. तशीच या शेतकऱ्याला तात्काळ मदत मिळावी अशी अपेक्षा सर्वांनी केली. शेतकरी हा शेतकरी असतो, तो आशेच्या वाऱ्यावर जगतो. शेतकऱ्यांवर कधी निसर्ग कोपतो तर कधी निसर्ग तापतो आणि त्याच्या तोंडाला आलेला घास कधी हिरावून घेतो हे समजून येत नाही. शेतकऱ्यांनी करावं तरी काय? यामुळे तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.